दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मध्ये लोकसभा निवडणुकीची सर्वत्र रणधुमाळी सुरू आहे. त्यातच वेरूळ येथे जळगाव संभाजीनगर शिर्डी लोकसभा मतदारसंघातील भक्त परिवाराची बैठक स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली आहे. विशेष म्हणजे अनेक नेते मंडळींनी यावेळी स्वामी शांतिगिरी महाराज यांचा आशीर्वाद घेतलाय. यावेळी MIMचे उमेदवार इम्तियाज जलील, महायुतीचे संदीपान भुमरे, अपक्ष उमेदवार JK Jadhav, Sanjay Shirsat यांनी शांतिगिरी महाराज यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतलाय. दरम्यान जय बाबाजी भक्त परिवाराचे मतदान कोणाच्या पारड्यात पडणार व कोणाचे पारडे जड भरणार याचा मुहूर्त अक्षय तृतीयाच्या पर्वकालावर 10 तारखेला लागणार आहे. जय बाबाजी भक्त परिवाराच्या जळगाव संभाजीनगर शिर्डी मतदारसंघाच्या घोषणा होणार आहे. दरम्यान MIMचे उमेदवार इम्तियाज जलील, त्याचप्रमाणे महायुतीचे संदीपान भुमरे, अपक्ष उमेदवार JK Jadhav, Sanjay Shirsat यांनी स्वामी शांतिगिरी महाराज यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतल्याने सर्वत्र चर्चा सुरू आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.